आता अजून 100-150 फूट अजून जास्तीच टाकावं लागतं. हाय या लेवल.
आणि यांचं मान आहे की तिथनं दूध न्यायला यांची बैलगाडीतनं दूध आणते. पहिल्यांदा ही कार्यकर्ता निर्माण.
नाही, पण सगळ्यांचा यामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे.
नाही, गरज सहभाग आहे, सहभाग
कसं असतंय, मी मुद्दाम म्हणजे प्रश्न देण्या घेण्याचा नाही आहे, परंतु प्रत्येकाला वाटलं पाहिजे. तुम्हाला वाटलं पाहिजे रस्ता माझा, ह्याला वाटलं पाहिजे रस्ता माझा, ह्याला हा.
प्रत्येक शेतकऱ्याने ऍडजस्ट केले. ट्रॅक्टरवाल्याने आम्हाला ट्रॅक्टर हाय असं दिलं, तर जेसीबी तसंच दिलं, तर तेलावर दिलं तर ट्रॅक्टर सुद्धा, म्हणजे प्रत्येकाने सहकार्य केलेलं आहे.
अपेक्षित आहे मला. अरे केलंच पाहिजे. फुलं पाकळे प्रत्येकाचा सहभाग असणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय ते सार्वजनिक कामं पूर्ण होत नसतात आणि त्याची काळजी पण घेतली जाते.
हा, नाही,
या रस्त्याची आपण काळजी बी घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
आलं लक्षात? म्हणजे आता समजा एखाद्याला वाटते उगाचच काहीतरी पाईपलाईन, आता ठीक आहे, पाईपलाईन केली तर ती व्यवस्थित बुजवलं पाहिजे.
नाही, ते करून दे.
ते पुन्हा तसं सोडणार, ते खड्डा पडत राहणार, ते
नाही, नाही, नाही. आता हे केलं एवढं म्हणल्यावर त्याच्यावर लक्ष ठेवणारच आम्ही त्याचं.
हे अपेक्षित सगळे.
हा, बरोबर.
आणि हे आपण वाघोलीला नेऊ याला, म्हणजे तुम्हाला बी सोयीचं होतं हे सोलापूरला जायला करायला वस्त्यावाल्यांना.
होय, होय. होय, चालतंय. हा हा हा
तिकडे जायची गरज नाही, रस्ता झाली ह्याच रोडने जाणार दिवाळी निघते ना सरळ.
याच रस्त्याने, बरोबर, हा.
आज हा रस्ता तुमच्या आणि जकराया परिवाराच्या आणि एकंदरीत शेतकऱ्यांच्या सहकार्याने होतो.
मुळामध्ये हा जो रस्ता आहे येनकी ते वाघोली, या रस्त्यावरती जवळजवळ एक 100 वस्त्या आपल्या गावातल्या वास्तव्यास आहेत आणि पावसाळ्यामध्ये किंवा इतर सीझनमध्ये सुद्धा या रस्त्याची दळणवळणासाठी ह्या लोकांना खूप आवश्यकता आहे आणि या रस्त्याची सतत हेळसांड झालेली आहे. आत्तापर्यंत शासनाचा आत्तापर्यंत एक रुपयाचा निधी या रस्त्याला आलेला नाही आहे. तर सातत्यानं शाळेला जाणारे विद्यार्थी असू द्या किंवा दूध उत्पादक शेतकरी असू द्या, त्यांना माल नेण्यासाठी गावामध्ये किंवा सोलापूरला खूपच त्रासदायक आणि कसरत करावी लागत होती सातत्यानं. आणि हे सगळे जे शेतकरी आहेत हे सगळे मिळून ज्यावेळी आपल्या जकरायाकडे आले त्यावेळी मी पॉझिटिव्हली गोष्टी सगळ्या घेऊन हा रस्ता करण्याचं मनावर घेतलं. आणि हा रस्ता मला आनंद याचा वाटतोय की जकराया कारखाना म्हणून आपण सपोर्ट करतोय, परंतु या सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा स्वतःहून त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ठेवलेलं आहे. स्वतः त्यांनी फुलना फुलाची पाकळी यामध्ये सहभाग घेऊन हा रस्ता सार्वजनिकरित्या बनवण्यासाठी सगळ्यांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, याचा मला खूप आनंद वाटतोय. आणि या छोट्या मुलांना शाळेत जाण्यासाठी म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हे मी योगदान देऊ शकलो याबद्दल मला खूप धन्य वाटत आहे. आणि मला वाटतं अशाच पद्धतीने लोकांच्या छोट्या छोट्या अडचणी सोडवण्यासाठी जकराया शुगरच्या माध्यमातून आपण अग्रेसर राहूया आणि समाजसेवा चांगल्या निर्मळ मनानं, चांगल्या प्रामाणिक प्रयत्न करून लोकांच्या उपयोगी पडण्याचा प्रयत्न करूया, असंच मला यावेळी सांगायचं आहे.
दादा, खरं तर आपल्या कारखान्याच्या परिसरातील आजूबाजूची गावं असतील, मूलभूत जो विकास होतो कारखान्याच्या माध्यमातून आणि इतर ठिकाणी होताना दिसतो, तरी पण मुख्य रस्ता सोडून असे जे अंतर्गत रस्ते आहेत त्या ठिकाणी अजूनही आता मिरीसारखं गाव आहे, त्या ठिकाणी काळी माती असल्यामुळं चिखलाचे रस्ते अजूनही अंतर्गत आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की आपल्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने रस्ता होऊ शकेल?
थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की जकराया कारखान्याची स्थापना 2011मध्ये झाली आणि आज आपण 14 सीझन पूर्ण करून 15वा सीझन घेतोय, म्हणजे ऑलमोस्ट 15 वर्ष झाला आपण या भागामध्ये काम करतोय, संस्था एवढी चांगल्या पद्धतीने चालवतोय. परंतु जुन्या राजकीय इच्छाशक्तींनी जाणून बुजून या भागातल्या रस्त्याचा विकास न करण्याकडे भर दिला आणि मागच्या 15 वर्षामध्ये आपण म्हटल्यासारखं मुख्य रस्ता जो इसगाववरून येनकी, वटवटे आणि कोरवलीला जातो, या रस्त्यावरती 15 वर्षानंतर या वर्षी काम झालेलं आहे. म्हणजे हे अतिशय क्लेशदायक आहे. खूप जनतेनं या भागातल्या त्रास सहन केलेला आहे. आणि आता आपण म्हटल्यासारखं ज्या इंटेरियरचे रस्ते आहेत, म्हणजे मिरी टू कारखाना घ्या किंवा मिरी टू वटवटे घ्या किंवा मिरी टू येनकी घ्या आणि एनकीपासून पण अंतर्गत रस्ते, एकही रस्ता म्हणजे साधं खडीकरणसुद्धा झालेलं नाही आत्तापर्यंत. परंतु मला असं वाटतंय की शेतकऱ्यांनी थोडंसं यामध्ये पुढं येऊन आणि आता जे जे पालकमंत्री आहेत गोरेसाहेब, त्यांना आपण विनंती करून आपल्या अंतर्गत रस्त्याचा प्रश्न त्यांच्यापुढे थोडासा प्रकर्षानं मांडूया आणि त्यांच्याकडून शासकीय निधी घेऊन हे सर्व रस्ते आपल्याला सोयीचे आणि वाहतुकीला योग्य अशा पद्धतीनं आपल्याला करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया, असं मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे.
काय सांगाल, काय मुख्य अडचण होती आणि कशा पद्धतीने आता काम होतंय, काय भावना आहे तुमच्या?
मी इथला येनकी गावचा शेतकरी कल्याण दुर्योधन गुंड बोलतोय. ही आम्ही जवळपास माझा जन्म झाल्यापासून ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे आणि आम्ही बऱ्याच वेळेला अगदी गोडसे मॅडमला पण आम्ही सांगितलं किंवा जे काय आता वैयक्तिक आम्हाला काय त्यात राजकारणात जायचं नाही, परंतु बऱ्याच मंडळींना सांगितलं पण ह्याची काय दखल कोणी घेतलेली नाही आणि आमची पण एकी होत नव्हती. परंतु 2-3 दिवसाखाली मालकांकडे आम्ही गेलो, मालकांना सांगितलं हे असं असं आमच्या रस्त्याची अडचण आहे, आम्हाला ते काहीतरी करून तेवढा करून द्यावा. मालक म्हणले 0 मिनिटात मालकांनी सांगितलं माझी तयारी आहे, तुम्ही बघा सगळेजण शेतकरी मिळून करून घेत असेल तर घ्या. मग आम्ही पूर्ण शेतकऱ्यांची मिटिंग घेतली, शेतकऱ्यांना पूर्ण सहकार्य एकमेकांनी सांगितलं की काय काय फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने मदत करायची ठरवली. शुभमा बरं आहे, त्याने JCB दिला, तेल टाकून फक्त वापरा म्हणलं. काय ट्रॅक्टरवाले 5-7 जण आहेत, त्यांनी पण तेल टाकून ट्रॅक्टर दिलेत, मालकांनी JCB दिला. अजून काय कमी जास्तीला अजून मालक म्हणले तुम्ही अजून मी सहकार्य करतो. एवढं म्हणजे आम्हाला प्रत्येकाने सहकार्य केलंय, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचा आभारी आहे, ऋणी आहे.
कोळी वस्ती असो, गुंड वस्ती असो आणि इतर बाकीच्या बऱ्याचशा एक 40-50 वस्ती आहेत ह्या रोडला. तरी बऱ्याचशा वर्षापासून आम्ही संघर्ष या रोडसाठी करायला लागलो होतो, परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या शेतकऱ्याची एकी होत नव्हती आणि इतर अधिकारी किंवा आमदार लोक म्हणा किंवा अजून इतर ग्राम पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला तरी आमचं काय तिथं हा रोड होऊ शकला नाही. तरी ह्या रोडला महत्त्वाचं म्हणजे शाळेची लहान मुलं येणार आहे ते म्हणजे रहदारीसाठी रस्ता, तसेच दूध उत्पादक बरेचसे 5-25 शेतकरी आहेत किंवा शेती उत्पादनासाठी जी वाहनं जाते ती समजा ट्रॅक्टर म्हणा, हार्वेस्टर म्हणा किंवा ऊसाच्या मशनी म्हणा किंवा गव्हाच्या मशनी ह्या सुद्धा ना आम्हाला जाता येत नव्हत्या. इमर्जन्सी साधं जरी एखादं ॲडमिट जरी पेशंट घरात असलं तर त्या पेशंटला गावापर्यंत पोच करायला सुद्धा आम्हाला तास 2 तास पुरत नव्हता. म्हणजे अशी आमची बिकट परिस्थिती होती. ह्या परिस्थितीतनं आम्ही MD साहेबाकडे सगळे शेतकरी गेलो की साहेब जर आम्ही अतिशय अडचणीत आहोत. बरीच सगळी शेतकरी मिळून गेलो. नंतर ती आमचा व्यथा साहेबापाशी मांडले. आमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आणि MD साहेबाच्या माध्यमातून हा रोड आता मार्गी लागला, हे आमचं समाधान.
जास्त पाऊस JCB तो या कामासाठी दिलेला आहे, काय भावना आहे?
नाही नसून.
प्रथमतः माझा JCB व्यवसायामुळे माझी ओळख आहे आणि माझी ओळख ह्या शेतकऱ्यांमुळे झाली खरं तर. आणि जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून ही रोड घ्यायचं म्हणजे पुढाकार घेतला, कानावर आलं. मग त्यानंतर मी ठरवलं की बाबा वर्षभर आपल्याला शेतकरी व्यवसायासाठी मदत करते ते, मग पावसाळ्यात ही शेतकरी त्यांच्या घरी व्यवस्थित गेली पाहिजे, त्यांच्या शेतातली भाडी तर आपल्याला देते ते, ती काय शेतातलं काम आपल्याला मोफत करा म्हणत नाही ते, परंतु त्यांनी घरापत्र गेली पाहिजे. आणि जर कोण मदत करत असेल तर त्याच्यात हातभार म्हणून मी माझं सहकार्य त्याच्यात दिलेलं आहे मशीनच्या माध्यमातून.
अशा प्रकारचे आपल्या भागात आणखीनही काही रस्ते आहेत. येनकीचं शिव आणि सुनील गुंडची वस्ती ते विसावा कट्टा, त्या ठिकाणी अनुभव कसं?
जिथं जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य होईल तिथं सगळ्या पद्धतीने मदत करू.
काय सांगायला रस्ता होतोय, काय आपदा पाहिजे या भागात?
मी दीपक साळीकराम दीक्षित. ह्या रस्त्याची खरंच म्हणलं तर परिस्थिती बोलण्यासारखी सुद्धा नव्हती बरं का. ह्या रस्त्याची बरेच दिवस झाले आमची तक्रार चालू होती आणि कल्याणला बी मला सांगितलं होतं आपण मालकाकडे जाऊया. आमच्याही पोराने यांनी सगळ्यांनी मिटिंग घेतली होती, काय पैसे बी गोळा केले, ते काय मार्ग लागला नाही. कोलाकोली चालू होती या रस्त्याचं. आणि ह्या रस्त्याची परिस्थिती अशी म्हणजे दुधाची कॅन्डसुद्धा 20 किलोमीटरसुद्धा ह्या चिखलातनं कांडा आणायला येत नव्हती, अशी परिस्थिती बेकार होती ही. एवढं गुडघ्याएवढे इथं रस्त्यामध्ये माणसांची पाय घुसत होते, चालायला येत नव्हतं. मोटरसायकल तळ्यापाशी लावून चालत येत होती आणि बारकी तर मुलं जाता बी येत नव्हती आणि येता मोठा पाऊस आला की घरीच मुलं. ह्याच्यामुळं काय मालकामुळं सपोर्ट दिले आम्हाला, मालकाने बी चांगलं काम केलं आणि मला चांगलं माहीत होतं हे मालकापर्यंत तक्रार घेऊन आमचा रस्ता होत नव्हता, हे आम्हाला चांगलं माहीत होतं. आणि शेवटी मालकानंच आम्हाला हातभार लावला, ह्याच्यामुळे ह्या रस्त्याचा प्रश्न आमचा संपला, म्हणजे चांगलं काम केलं.
चला.